दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिंडोरी तालुक्यातील जानोरी या गावाला धार्मिकतेचा ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. या गावात असलेले चैतन्य कानिफनाथ मंदिर गेल्या एकोणावीस ते वीस वर्षांपासून एक विशेष सोहळा साजरा करते, जो म्हणजे धर्मनाथ बीज सोहळा. गुरुवर्य गोविंद रहाणे काका यांच्या कृपा आशीर्वादाने हा सोहळा सालाबादाप्रमाणे यंदाही मोठ्या उत्साहात पार पडणार आहे. सोमवार दिनांक सत्तावीस जानेवारीपासून येथे पारायण सोहळा सुरू झाला आहे. शुक्रवारी दिनांक एकतीस जानेवारी रोजी महाआरती, महाहोम आणि महाप्रसादाचा लाभ भाविकांना घेता येईल. चैतन्य कानिफनाथ भक्त मंडळाकडून सर्व भाविकांना या धार्मिक सोहळ्यात सहभागी होण्यासाठी आवाहन करण्यात आले आहे. तसेच आरती आणि महाप्रसादाचे लाभ घेण्याचे आवाहन देखील करण्यात आले आहे.
नमस्कार सर्वांना, जय हरी. आमचे गुरुवर्य श्री गोविंद केशव रहाणे बाबा यांच्या कृपा आशीर्वादाने आज जानोरी गावात गेल्या एकोणावीस वर्षापासून चालत आलेली ही परंपरा धर्मनाथ बीज सोहळा हा आयोजित केला जातो. आता आजचा तिसरा दिवस म्हणजे पाच दिवस भिक्षुक भिक्षा मागून इतर भिक्षा मागून त्याचा स्वयंपाक करून इतर जणांना प्रसाद वाटप करतात. आणि त्याच्यानंतर आता सध्या पारायण चालू आहे आणि पारायण शुक्रवारी सकाळी पारायण समाप्ती आणि सर्व नाथ भक्तांना, सर्व ग्रामस्थांना आणि सर्व इतर पंचकृषीतील सर्व नाथ भक्तांना महाभोजनाचा प्रसादाचा आयोजन केलेले आहे. तरी सर्व नाथ भक्तांनी येत्या शुक्रवारी उपस्थित राहून भोजनाचा आणि महाप्रसादाचा आनंद घ्यावा ही मी जानोरी ग्रामपंचायतच्या वतीने, नाथ भक्तांच्या वतीने आणि विनंती करतो. शुक्रवारी सकाळी बारा पाचला महाआरती होईल आणि महाआरती झाल्यानंतर महाप्रसाद होईल. ही सर्व पंचक्रोशीत नाथ भक्तांनी नोंद घ्यावी ही स सर्वांच्या मी नाथांच्या प्रार्थना करून सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. या येत्या शुक्रवारी धर्मनाथ बीज सोहळा याचे आयोजन केले असून सर्व पंचक्रोशीतील नाथ भक्तांनी सकाळी आठ वाजता मिरवणूक, दुपारी बारा वाजून पाच मिनिटांनी महाप्रसादाचा सर्व नाथ भक्तांनी लाभ घ्यावा.
तसं आम्ही कानिफनाथ भक्त मंडळातर्फे तुम्हाला प्रार्थना करतो का सर्वांनी महाप्रसादाला यावे आणि या प्रसादाचा लाभ घ्यावा.
रहाणे बाबा जानोरी कानिफनाथ भक्त मंडळ धर्मनाथ बीज उत्सव एकोणीसावं वर्ष रहाणे बाबाच्या कृपेने चालू आहे. तरी आता त्या त्यांच्यानंतर सुद्धा पूर्ण सगळं गुरु जे गुरुवर्ग सगळं काम व्यवस्थित करतात. तसेच Nashik आहे, Nashik रोड हॉस्पिटल येथे दररोज दहा ते पंधरा डबे जेवणाचे गरीब रुग्णांना कायम आमचे गुरुबंधू वाटप करतात.
या सोहळ्याने परिसरातील वातावरण अतिशय चैतन्यमय झाले असून सर्व भक्तगण भक्तिमय वातावरणात रमताना दिसत आहेत. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.